कोणाचा फोन आला? हॅलो.
हॅलो सर, नमस्ते.
सर कसलं हो? आम्ही शेतकरी आहे राव, काय सर बोलताय?
अहो, आमच्यासाठी सरच आहे तुम्ही.
हां, बोला की, बोला. कुठनं बोलताय?
धुरळा बँकेतनं बोलतोय.
धुरळा बँकेत?
हां.
बर, बोला की.
बरं, तुम्ही शेतकरी आहे म्हणताय ना?
हो.
बरं, तर आता काय आहे, म्हणजे शेतामध्ये काय काय आहे आता सध्या?
शेतामध्ये मत आहे की मका आहे, डाळिंब आहे, पेरू आहे.
बरं.
शिमला मिरची आहे.
आणि काय दुसरं?
अजून दुसरं आहे, गहू आहे, ज्वारी आहे, बाजरी आहे.
बरं.
गवात आहे अजून.
डाळिंब किती आहे?
डाळिंब आहे की 2 एकर.
2 एकर डाळिंब.
हो.
बरं, आणि जनावर वगैरे काय?
जनावर काय करायचं तुम्हाला जनावरांनो?
सांगा की हो.
काय करायचं तुम्हाला जनावरांना? तुम्हाला काय पाहिजे ते बोला. माझे जनावर असू दे नसू दे.
अहो, लोनसाठी तुम्हाला म्हणजे त्या संदर्भात बोलण्यासाठी तुम्हाला विचारायला लागलो आहे. तुम्हाला लोन मंजूर करून देतो.
लोन मंजूर करून देतो?
लोन द्यायचं आहे आम्हाला तुम्हाला बँकेकडून.
बर बर. कितीपर्यंत लोन होईल माझं?
काय एक 10 एक लाख रुपये देतो.
बर. मग विषय कसा आहे माहिती आहे का सर?
त्याच्यासाठी विचारायला लागलो आहे तुम्हाला. हां.
मला पैशाची नितांत गरज आहे.
बर.
पण विषय असा आहे, 10च्या ठिकाणी 5 दिले तरी चालतात आपणाला.
हां. बर.
पण अर्जंट द्यायला लागते.
देतो की मग काय त्याला, उद्या या, देतो.
आणि माझी एक छोटीशी अट आहे, तुम्हाला मान्य होत्या का बघा.
बर.
मी हप्ता भरणार नाही बघा.
म्हणजे हप्ता भरणार नाही म्हणजे?
तुमचा ते महिन्याला, 2 महिन्याला, 6 महिन्याला काय असतोय का रोजचा, हे काय असतोय का आठवड्याला, ते हप्ता भरणार नाही बघा.
हां हां. बर.
हां.
बरं, तुम्हाला कशासाठी म्हणताय म्हणजे असं हप्ता वगैरे भरणार नाही तुम्ही, म्हणजे काय हे नाही का तुम्हाला इन्कम सोर्स नाही का काय दुसरा?
अहो, इन्कम सोर्स म्हणजे कसं असतंय माहिती आहे का आमच्या शेतकऱ्याचं?
हां.
वर्षातनं 6 महिन्यातनं पैसे येतात आमच्याजवळ.
बर.
आता तुम्हाला कालचंच पार मागल्या एक 6 महिन्यापूर्वीपासून गोष्ट सांगतो.
हं, हं, हं.
2 एकर मका केल्या, 2-3 एकर मका असत. मका केल्या, मका काढल्या, मका आडवी पाडल्या, कणसं मोडले ते.
बर. बर.
आणि जे पाऊस आहे ते 2 महिने झालं पाऊस उघडलाच नाही.
हं.
ती केंबाळ आता त्या केंबाळाचं झाला असता 1 लाखभर रुपये.
बर.
ती केंबाळ आम्ही बांधाला काढून आता पेटवून दिले आणि मकाचे कणसं गोळा करून आणून गोठ्यात टाकले.
हं, हं.
गोळा करून म्हणतोय मी, पाण्यात वाहून चालली होती ती धरून तसल्या पडत्या पावसात वाहत्या पाण्यात मकाची कणसं गोळा केले ती ह्याच्यात आणून टाकले गोठ्यात.
हां. बर.
हा.
तुम्ही गोट्यात मग टाकून जनावर कुठं बांधली तो?
अहो, तुम्हाला काय करायचं, जनावर कुठं बांधले ते हे केलंय?
नाही नाही, ते काय आता तुम्हीच म्हटलं की हो सर.
अहो, आम्ही शेतकरी आहे, आम्ही काय बॅडज करतो, झाडाखाली बांधत असतो, नाही सोडून लावत असतो.
बर.
शेतकरी लय मोठ्या मनाचा आहे.
जनावर काय काय आहे हो?
आता तुम्हाला काय त्यांना जनावर करायचं, शेरड करड असते ते राव.
मग शेरडं कुठं बांधली ती?
शर्ट माझ्या डोक्याला बांधले ते, कानाला एक बांधलंय, हाताला एक बांधलंय आणि पाठीला पासा बांधले ते. अहो काय विचारताय राव, तुमचं काम काय तेवढं सांगा की राव.
अहो सर चिडून ऐकाय, अहो सर चिडू नका, चिडून बोलू नका हो.
हां.
आम्हाला काय माहिती हो, माहीत नाही म्हणून आम्ही विचारतोय तुम्हाला.
बर, शर्ट बांधले ती बाहेर गोट्याच्या आणि मकई कसं टाकले ते. आता आम्ही राहायला आता बाहेर आहे बघा पावसात.
बरं, मग जमीन कुणाच्या नावावरती आहे?
जमीन आहे बघा मला एक 10 एकर आहे, पण ती वडिलांच्या नावावर आहे हो.
आणि तुमच्या नावावर?
माझ्या नावावर आहे ती माझी पोरं.
ती काय काय राव चेष्टा लावली आहे तुम्ही, ती सगळ्यांच्याच नावावर असते ती.
मग आता माझ्या नावावर तुम्ही म्हणला काय तुमच्या नावावर काय म्हटल्यावर मी सांगितलं माझी पोरं आहे ती माझ्या नावावर, बायको पण माझ्या नावावरच आहे.
बर. बर, अभिनंदन.
हां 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 ठीक आहे, ठीक, thank you thank you.
आणि दुसरं एक विचारायचं होतं म्हणजे वाहन वगैरे काय आहे का म्हणजे?
वाहन आहे की, असं काय नाही बाबा की लय मोकळा आहे कर, बागायतदार आहे, म्हणजे ट्रॅक्टर आहेत, एक दोन ट्रॅक्टर आहेत, JCB आहे.
हं, हं.
हां, पण विषय कसा होतोय माहिती आहे का, तुम्ही म्हणता आता ट्रॅक्टर आहे, JCB आहे, मग हप्ता भरा, पण हप्ता मी अजामात भरणार नाही, अजामात हप्ता भरणार नाही बघा.
हो सर, असं कसं चालेल का सांगा बघू बरं. तुम्हाला लोन द्यायचं आहे आणि तुम्ही डायरेक्ट राव म्हणताय, अजून लोन द्यायच्या आधीच म्हणताय मी हप्ता भरणार नाही.
हां. अहो मग 10 लाखाचं 5 लाख कशासाठी केलंय? मग मला 10 लाख मागायचं नव्हतं का? 10 लाख द्या आणि हप्ता भरतो म्हणायला. मी 10 लाखाचं 5 लाख म्हणतोय तुम्हाला, 5 लाख द्या पण हप्ता मी भरणार नाही.
अहो एक काम करा, पाच का पाच काय 10 लाख रुपये देतो, पण तुम्ही हप्ता भरा.
हां. नाही नाही नाही, हप्ता भरणार नाही का? माझ्या नावावर जमीन नाही, माझ्या नावावर घर नाही, काय नाही काय नाही, माझ्या नावावर फक्त माझी पोरण बायको एवढी जाईल बघा.
असंच मग असंच मोकळा आहे का?
असू दे बाबा, कसा तर असा मोकळा नाही तर तसा.
काय पद्धत झाली का राव ही बोलण्याची सांगा बरं. मी लोन आम्ही राव, हे बघा कसं आहे माहीत आहे का, एक तर लकी नंबरमध्ये तुमचं नाव लागलं आहे आणि तुम्हाला लोन मंजूर झालं आहे,
हां. अहो माझा ते सिटील कोर काय असतो ते बघा की.
सिबिल स्कोअर म्हणून तर ती, अहो तेच चेक करून तुमचा नंबर लावला आहे आम्ही.
हां. बर.
सिबिल वगैरे चांगला आहे तुमचं, म्हणून तुम्हाला आम्ही फोन केला आहे.
हां हां. हा मग साहेब मला सांगा, मग काय बोजा वगैरे चढावा लागतोय का उतार्यावर?
अहो बोजा चढवायला लागतोच घेऊ, असं कोण देणार आहे सांगा की मला.
अहो पण ती जमीन वडलाय नावावर आहे हो.
बरं, ती मग मी कशासाठी मागा विचारत होतो, जनावर आहे का गाड्या आहे त्या का, ह्यासाठी तर विचारत होतो.
बर.
जर जमीन तुमच्या नावावरती नसेल तर आपण गाडीवरती करू किंवा जनावरावरती करू.
हां. बर. जनावरावर करणार तुम्ही लोन? हो देतो की.
आम्ही जनावरावरती पण कर्ज देतोय. ते जी
बर, जनावरावर कसं देणार कर्ज?
अहो देणार म्हणजे काय करणार सांगतो, त्या जनावर एवढी पण तुमची लायकी नाही.
बापरे. हां
त्या काय करणार आम्ही त्या कानाला बिल्ला मारणार आणि मग नंतर तुम्हाला ते कर्ज देणार.
हां. तुम्ही साहेब काय बी कसं बोलायला लागला, जनावर एवढी सुद्धा आमची किंमत नाही.
होय बरोबर आहे.
अहो त्या कुत्रा प्रामाणिक असतो तसल्या त्या प्रामाणिक सारखा आम्ही प्रामाणिक राहतो राहून तुम्ही म्हणताय किंमत नाही, काय अवघड आहे, आम्हाला तुमचं कर्ज नको राहू द्या.
असं कुठं असते का राव? मग आता काय काय चुकीचं काय बोललो सर सांगा बरं तुम्हाला.
तुम्ही सरळच म्हणताय राव जनावर जनावर एवढी बी किंमत नाही तुमची.
आता खरं ते बोललो.
बर.
खरंच बोललोय ना, सांगा.
असं करा की माझ्या कानाला भोग पाडा आणि बिला लावा.
आता आणि काय करू?
काय राव बोलताय, बिला लावा आणि द्या की कर्ज मग सोडा.
मग तुम्ही एक काम करसाल, तुम्ही ती किडनी एक द्या काढून.
हा. ए हो का, किडनी आणि फिडनी विषय घेऊ नका. मी तुम्हाला बिगर हप्त्याचं सांगितले बरं. ही कशासाठी विषय चाललाय तुमचा? मी हप्ता भरणार नाही बघा, सांगतो तुम्हाला.
मग एक काम करा, तुम्ही आता ठेवा फोन.
हा. हा, ठेवतो. अहो तुम्ही फोन घ्या, तुम्ही फोन ठेवा की.
लय
मला कशाला फोन ठेवायला सांगताय?
मग हप्ता भरणार अशी जगात कुठली बँक नाही.
मी हा हा हा
नाही नाही, ऐका ऐका, लोन घ्यायचं आणि डायरेक्ट लोन घ्यायच्या आधीच म्हणताय तुम्ही मी हप्ताच भरणार नाही.
हा. अहो
अशी अशी जगात कुठली बाबा बँक आहे का?
अहो हा पट्ट्या शेतकरी आहे, लय दिलदार आहे, खरं तेच बोलत असतो. असं भामटं बोलत नसतो तुमच्या बँकेवाल्याने. मग तुम्ही कशाला फोन केलता? तुम्हाला 10 लाख कर्ज देतो नाही, मोठं कशाला बोलताय? कशाला तोंडाच्या वापा घालवताय?
आम्ही कुठं नाही म्हणले तुम्हाला लोन द्यायला.
मग आम्हाला हप्ता द्यायचा नाही ना.
मग हप्ता द्यायला नाही म्हणल्यावर मग तुझं लोन कसे लोन देतील?
आम्हाला काय वाटलं माहीत आहे का? आम्हाला काय वाटलं माहीत आहे का?
हं.
तुमच्याकडे लय पैसे झाले, ठेवायला जागा नाही म्हणून तुम्ही असं उधळायला लागलाय. बँक आहे तुमची.
मग हं.
एक माणसाने एका कस्टमरला फुकट असं दिलं तर काय फरक पडणार आहे? मी मुलाखत घेतो, नाही तर गावात एखादी यात्रा भरवतो आणि तिथं जाऊन स्टेजवर सांगतो धुरळा बँक फुकट कर्ज देत्या.
हं. हं. हं.
अहो नुसती लाईन लागेल तुमच्या बँकेत.
ती लाईन तुमच्या ते तिकडेच घेऊन जावा, आम्हाला नको.
अहो लय येते, पुन्हा लावा येत त्यांना.
न नको न.
मला 4% कर्ज म्हणताय ना, 4% पुन्हा 10% लावा त्यांना. हो, तुमची वसुली होईल.
नाही, तुम्ही फोनच ठेवा, तुम्हाला लोनच द्यायचं नाही आता आम्हाला. ठेवा.
नाही नाही, पण मी हप्ता भरतच नाही पहिल्यापासूनच म्हणतोय तुला ना.
नाही नाही फोन.